Jalna शहरातील मोती तलाव एकमेव असा परिसर आहे की मोतीबागमध्ये पूर्ण जालन्यातले लोक फिरायला येतात, सकाळी वॉकिंगला येतात आणि रविवारच्या सुट्टीच्या दिवशी लहान लहान मुलांना घेऊन या चौपाटीवर फार मोठे लोक जालना शहरातले येतात. दुसरी कुठलीही वास्तू जालना शहरात उपलब्ध नाही आणि जी आहे त्या ठिकाणीसुद्धा पूर्ण घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. या तलावामध्ये आतापर्यंत पाच लोकांनी आत्महत्या केली. महानगरपालिकेचं काम आहे या ठिकाणी एक कर्मचारीची नियुक्ती करणं. माननीय अर्जुनराव खोतकर यांच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये फार मोठा निधी उपलब्ध झाला. त्या निधीच्या अनुषंगाने या तळ्यामध्ये गणपती विसर्जनाकरता एक मोठा घाट आणि जाट समाजाकरता त्या ठिकाणी कार्यक्रम करण्याकरता एक मोठा घाट असा सुंदर महाराष्ट्रात नव्हे तर जालन्यातच होऊ लागला. याची सगळ्यांनी लक्षता घ्यायला पाहिजे. महानगरपालिकेचं काम आहे सदरील ठिकाणी हे दोन कर्मचाऱ्याची नियुक्ती करावी, जेणेकरून या ठिकाणी आत्महत्या होणार नाही आणि या ठिकाणी कोणी कचरा कोंडी करणार नाही. आता येणारे दिवस गणपतीचे आहेत. गणपतीच्या काळामध्ये सर्व लहान मुलं गणपती विसर्जन ह्या मोती तलावात होत असतात. तरी त्या अनुषंगाने या ठिकाणातील स्वच्छता मोहीम नगरपालिकाच्या महानगरपालिकाच्या माध्यमातून करण्यात यावी. जालना शहरात माननीय नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. फक्त ज्या ठिकाणी घाण नाही अशा ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. जिथं घाण आहे तिथं कोणी लक्ष द्यायला काय ते जात नाही. आणि जर तुम्ही स्वच्छताच करत असाल तर ज्या ठिकाणी आवश्यकता त्या ठिकाणी स्वच्छता करा, कुठेही स्वच्छता करू नका. माझी एकच विनंती आहे. मी माननीय आयुक्त साहेबांनासुद्धा हे फोटो सगळे दाखवले, पण त्यांनी सांगितलं होतं मला की एक दोन दिवसात ही सगळं स्वच्छता करू, पण अद्यापही या ठिकाणची स्वच्छता झालेली नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ह्या जालना शहराचा एंट्रीचा फार मोठा रोड आहे, रिंग रोड. या रोडवर लाईट दिवे, पददिवे लावलेले आहेत, पण एकही पददिवा चालू नाही. या ठिकाणी ॲक्सिडेंटची शक्यता जास्ती आहे, कारण की मोतीबागात येणारे लोकं, लहान लहान मुलं हे जे आहेत ते या परिसरात वावरत असतात. तर महानगरपालिकेचं काम आहे की जालन्याचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे तर ते हा रिंग रोड आहे. या रिंग रोडचे सर्व स्ट्रीट लाईट चालू झाले पाहिजे आणि ह्या परिसरातील दुर्गंधी आणि ह्या ठिकाणची घाणीचं साम्राज्य या ठिकाणी जे झालेलं आहे या सगळ्या गोष्टींकडं महानगरपालिकाच्या आयुक्तांनी लक्ष देण्याची गरज आहे. माननीय नामदार अर्जुनराव खोतकर यांच्या माध्यमातून शहरात फार मोठा विकास होत आहे. ह्या विकासाच्या अनु अनुषंगाने मोतीबाग, मोती तलाव याचासुद्धा विकास व्हायला पाहिजे. साईडला ब्रॅकेटिंग खुर्च्या टाकण्यात आल्या पाहिजे. या ठिकाणी लाईटची व्यवस्था करण्यात आली पाहिजे. आणि हे झाडं झुडपं जे वाढलेले आहेत हे झाडं झुडपं काढून ह्या ठिकाणी लोकांना फिरण्याकरता एक चांगली सुविधा उपलब्ध होईल हीच विनंती करतो.